या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
निलम नगर भागातील इंदिरा चौक येथे पहिल्या वर्षी छावा प्रतिष्ठानच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छावा प्रतिष्ठानच्या वतीने संभाजी महाराजांचे पूजन हिंदू राष्ट्र सेनेचे आनंद मुसळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी छावा प्रतिष्ठानचे संस्थापक सुनील वन्नम, अध्यक्ष दिनेश रच्चा, सतीश संघा, राकेश मंथन, शरद विटकर, लालू सानी, राजू शेळके, आकाश गुमदे, कुमार सानी, शिवानंद बळुर्गी, सिद्धाराम साळुडगी, श्रीकांत वन्नम, आकाश बंगारी, नागार्जुन राऊल, संजय शेळके, आकाश बंडा, रविकुमार दुस्सा, अशोक मैले, साईनाथ मैले, अनिल मोने, दयानंद बंडा, नवीन पोबत्ती, भीमाशंकर बाळगावकर, मोहन भावंडला, उपेंद्र मेरगू, लखन बत्तूल, विलास विटकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान सर्व नागरिकांना छावा प्रतिष्ठानच्या वतीने नाश्ता आणि चहा देण्यात आला. यापुढे दरवर्षीच संभाजी महाराज जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे राबवला आहे, असे मत हिंदू राष्ट्र सेनेचे आनंद मुसळे यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.